हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेत आहेत. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. तर आज माझी मम्मी आणि पप्पा दोघे पण गावाकडून आलेले आहेत आणि मग मम्मीला आल्या आल्याच मी कामाला लावलं, म्हणजे सकाळचं आमचं आवरून वगैरे झालं सगळं काही. आणि त्यानंतर मग आता दुपारच्या टायमिंगमध्ये म्हटलं की चला गाजरं भरपूर होती तर गाजरचा हलवा बनवायचा. त्यासाठी इथे मम्मी गाजर खिसत होती. टिया बेबीसुद्धा आमची मागे खेळत होती. सगळ्या काही तिने पसारा पण इकडे तिकडे टाकलेला आहे, मध्ये मध्ये करत होती. तर अशा पद्धतीने आमचं चालू होतं. तर जेव्हा जेव्हा हे इकडे येतात तर त्या मग ती कोणतं ना कोणतं काम तिचं चालूच असतं, करतच असते नेहमी. म्हणजे मला मदत होते, असं नाही की मग आलेत किंवा मग आपल्याला लोड वगैरे झाले, तसं काही होत नाही. त्यामुळे मग काही वाटत नाही. आणि शेवटी आई आहे ती, तर माहेरी असेल किंवा सासरी असेल, जर ती आपल्यासोबत असेल तर सगळ्याच गोष्टी ती आपल्याला करू लागते. तर इथे मग उपवास होता, तर त्यासाठी मग मी इथे भगर वगैरे बनवून दिली होती तिला खायला. तरी बराच वेळ झाला होता, नको म्हणत होती, पण फायनली मी बनवून दिली. आणि आता बाकीचं पण इकडे तिकडे सामान टाकलेलं दिसत असेल तर ते सगळं आता आवरायचे, कारण जे काही सामान आणलं होतं तर थोडंफार इकडे तिकडे मग ते टाकण्यात आलं. आणि टियाचं चालू होतं खेळणं. त्यानंतर भोपळेसुद्धा आणले होते. जो भोपळा असतो लांबका, तर तो भोपळा आणला होता प्रदीपने ऑलरेडी, आणि मम्मी पण येताना एक घेऊन आली होती. तर त्याच भोपळ्याचा इथे आम्ही हलवा बनवलेला आहे आणि खूप छान हलवा लागतो तो. तर त्यासाठी मग प्रदीप म्हटले की मला पाहिजे तो, म्हणून ते घेऊन आले होते. तर तो पण हलवा इथे बनवून झाला आहे. आणि त्यासोबत आता गाजर पण भरपूर होते, तर मम्मीने सगळेच गाजर खिसून दिले. टिया बघा तुम्हाला जसं की दिसत असेल बॅक साईडला झोपलेली आहे. आणि आता एवढं सगळं पूर्ण गाजर भरून झालेत, म्हणजे खिसून झालेत पूर्ण ताट भरून. आणि टियाने पण मध्ये मध्ये केलं तर इकडे तिकडे सांडा सांडी चालूच असतं. तर अशा प्रकारे आता सगळे गाजर खिसून झालेत. आणि ही जी तुम्हाला समोर खिसणी दिसत आहे तर खरंच ही खूप छान खिसणी आहे. पहिल्यांदा आपल्याकडे जी नॉर्मल खिसणी असते त्यानेच खिसलं, पण एवढं व्यवस्थित आणि प्रॉपरली होत नव्हतं. त्यानंतर मग या खिसणीने खिसलं तर बघा मोठं मोठं जसं पाहिजे तसं, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे 4 आकार आहेत, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही खिसू शकता. आणि फायनली मग आम्ही इथे गाजरचा हलवा बनवलेला आहे. तर पूर्ण कढई गच्च भरून गेली एवढा हलवा पण झाला होता, कारण भरपूर अशी गाजर होती, तर सगळ्याच गाजरचा बनवून घेतला. आणि त्यासोबत मग इकडे मी पराठेसुद्धा करत होते पालकाचे. खाली पलीकडच्या साईडला तुम्हाला दिसत असतील भाज्या वगैरे पण इथे भरपूर काढून ठेवल्यात. आणि टोमॅटोचं सूप बनवायचं म्हणून टोमॅटो पण इथेच समोरच काढून ठेवलेत. तर अशा प्रकारे आम्ही दोघी मिळून स्वयंपाक वगैरे म्हणजे जे काही काम असेल तर ते करत असतो आणि पटपट होतात पण. आणि कधी झाली कामं तर हे पण कळत नाही जेव्हा मम्मीसोबत असते, कारण गप्पा पण चालू असतात, कामं पण चालू असतात, सगळ्याच गोष्टी असतात. तर अशा प्रकारे आमचा वेळ गेला आणि कधी पण ते जरी इकडे आले किंवा मी जरी तिकडं गेली तरी दिवस कसा जातो ना खरंच कळत नाही. सकाळचा दिवस आलेला पूर्ण कसा जातो तेच कळत नाही. असं वाटतं की अरे रात्र लगेच झाली, पण छान वाटतं. आणि जेव्हा आपले कुठली पण माणसं सोबत असतात तर तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तर आता अशा प्रकारे इथं गाजराचा हलवा झाला आणि खूप मस्त बनवला होता. मम्मी पहिल्यापासूनच खूप छान बनवते सुद्धा. तर मस्त याच्यामध्ये तूप, काजू बदामसुद्धा घातलेले आहेत आणि थोडंसं दूध वगैरे नाही घातलं. मम्मीला म्हटलं होतं पण नको म्हटली. जर कमी दूध घातलं आपण तर खूप जास्त वेळ म्हणजे जास्त दिवस गाजरचा हलवा टिकतो, त्यामुळे दूध नाही घालायचं. आणि गाजरमध्ये पण थोडंफार पाणी असतं तर त्याच पाण्यामध्ये त्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. पाणी पण नाही आणि म्हणजे दूध पण नाही, काहीच नाही घातलेलं. तर अशा प्रकारे चालू असतं आमचं. तर टिया पण बघा पलीकडच्या साईडला उभारली होती. ती पण म्हटली की मला पण काय ना काही करायचं म्हणून मध्ये मध्ये येत होती आणि काय ना काही तिचं पण चालूच असतं. त्यानंतर दुपारची जेवणं करून आम्ही डीमार्टला गेलो आणि थोडीफार जी काही पाहिजे होती ती शॉपिंग केली.
ही घ्यायची का तुला? बर.